जामखेड तालुक्यातील आरणगाव येथून अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर काशी वाराणसी या ठिकाणी योगीराज रणजित बापू महाराज यांच्या मार्गदर्शनासाठी पायी दिंडीत जात आहे.
वयस्कर तेराशे माणसे बापूंच्या मार्गदर्शनाखाली जात असल्यामुळे तेरा ट्रॅक्टरला सव्वीस ट्रॉली जोडून त्यामध्ये वयस्कर माणसे बसवले आहेत. जे तरुण आहेत ते पायी चालत आहेत. श्रावण बाळाप्रमाणे रणजित बापूमुळे लोकांना काशीचे दर्शन घडवत आहेत. बापूंसोबत वायकर महाराज, भिसे महाराज, गजानन महाराज, लखन महाराज, ओम महाराज, तुकाराम महाराज, उद्धव महाराज, दादा महाराज, माऊली महाराज, शशिकांत महाराज हे सर्व लोकांची सेवा करण्यासाठी बरोबर आहेत. या दिंडीसाठी आमदार रोहित पवार यांनी तसेच करमाळा व्यापाऱ्यांनी तीन क्विंटल गहू आणि इतर आरणगाव, मलटण, धानोरा, पाकराबाद, पिंपरखेड पंचक्रोशीतील भाविकांनी आर्थिक मदत आणि ट्रॅक्टर फ्री देण्याची सेवा केली आहे. परंतु येणारा खर्च रणजित बापू स्वतः करत आहेत. या दिंडीसाठी आर्थिक मदत करायची असल्यास एकोणनव्वद पंचाहत्तर एक्क्याऐंशी अडतीस चव्वेचाळीस या नंबरवर संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. N T V news Marathi, Ahmednagar.